आज आपण या ठिकाणी काही उखाणे ऐकूयात. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संजय रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. कळी उमलली खुदकन हसली स्पर्श होता वाऱ्याचा. कळी उमलली खुदकन हसली स्पर्श होता वाऱ्याचा. भाळी कुंकुम तिलक लावते संजय रावांच्या नावाचा. भाळी कुंकुम तिलक लावते संजय रावांच्या नावाचा. कपाळी लावत होते कुंकू, कपाळी लावत होते कुंकू, कुंकवात पडला मोती. कपाळी लावत होते कुंकू, कुंकवात पडला मोती. डॅश डॅश रावांसारखे मिळाले पती, डॅश डॅश रावांसारखे मिळाले पती. म्हणून ईश्वराचे आभार मानू मी किती, म्हणून ईश्वराचे आभार मानू मी किती. अंगणात आहे तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात आहे तुळस, तुळशीला लावते दिवा. डॅश डॅश सारखा जोडीदार जन्मोजन्मी मिळायला हवा. डॅश डॅश सारखा जोडीदार जन्मोजन्मी मिळायला हवा. नाकात नथ, पायात जोडवी, पैठणी नेसले लक्ष्मी सारखी. कानात कुड्या, हातात पाटल्या. कानात कुड्या, हातात पाटल्या, बांगड्या मध्येच किनकिनती. बांगड्या मध्येच किनकिनती. वेणीत खोपा नऊवारी साडी. वेणीत खोपा नऊवारी साडी. कपाळी चंद्रकोर कोरलेली. कपाळी चंद्रकोर कोरलेली. भांगात कुंकू, हातात तोडे. भांगात कुंकू, हातात तोडे. गळ्यात चंद्रहार शोभतो. गळ्यात चंद्रहार शोभतो. साक्षात लक्ष्मी समसाज शृंगार करून संजय रावांचं नाव घेते मकर संक्रांती निमित्त. संजय रावांचं नाव घेते मकर संक्रांती निमित्त. निसर्गाच्या बागेला चंद्रसूर्य माळी. निसर्गाच्या बागेला चंद्रसूर्य माळी. संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. संसाररूपी सागरात वाहते सुखदुःखांची नौका. संसाररूपी सागरात वाहते सुखदुःखांची नौका. डॅश डॅश रावांचं नाव घेते, लक्ष देऊन ऐका. डॅश डॅश रावांचं नाव घेते, लक्ष देऊन ऐका. अशा प्रकारची आपण उखाणे प्रसंगानुरूप काही सणावारानिमित्त आपण घेऊ शकता. याच ठिकाणी मी alka Joshi पुनश्च आपल्याला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन आपला निरोप घेते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.